नमस्कार मित्रांनो, मी Raut Anil sir, HI TECH कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढायला लागलो. तुम्हाला मी सांगितलं होतं 30 बाय 100चं शेडचं काम चालू आहे, कारण की इथं पाहितलं तुम्ही असं मी ह्या शेवगा लावलेला आहे, शेवग्याचा, आणि याच्यामध्ये 200 वेगवेगळे फळांची झाडं लावलेली आहेत. चौबाजून तुम्हाला हे नारळ दिसते, कारण की याच्यामध्ये आपण सध्या कोंबड्या सोडू शकत नाही, त्यामुळे मी ही 12 फूट उंचीची अशी जाळी लावलेली. आता इथं भाजीपाला टाकलेला आहे, या ठिकाणी कोंबड्या मी सकाळ आणि संध्याकाळ सोडत असतो आणि दिवसभर त्या आतमध्ये असतात. आताचं वातावरण हे पूर्ण पावसाचं झालेलं आहे, हे पाऊस यायला लागलाय छान. या वातावरणामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओ काढत आहे. हे असं वेस्टेज भाजीपाला आपण इथं आणून टाकतो आणि ह्या कोंबड्यासाठी खाण्यासाठी जे भाजीपाला शिल्लक राहतो किंवा आपण काही विकत घेतो. हे बघा किती बगीचा भारी आलेला आहे. सगळ्या शेवग्यांची झाडं, त्याच्यामध्ये आंबे, नारळ, म्हणजे असं एकही फळ नाही, फणसापासून सुपारीपासून सर्व एवढे झाडं इथं लावले. असं हे मस्त बगीचा तयार झालेला आहे. आणि हे मोठं शेड जोपर्यंत आपण याच्यामध्ये कोंबड्या सोडणार नाही तोपर्यंत हे त्यांना चाऱ्यासाठी लावलं. आणि 100 बाय 30चं शेड एकदम चांगलं झालेलं आहे. त्याचा आतमध्ये तुम्हाला दाखवतो. त्याला एक दरवाजा केलेला आहे असा. हे लिंबू आपण खराब झालेले आणतो भाजी मंडईतून आणि पूर्ण त्यांच्या पाण्यामध्ये टाकतो की जेणेकरून त्यांना पाण्यामध्ये लिंबू टाकल्यामुळं त्यांना जी उष्णता आहे ती बऱ्यापैकी कमी होते. आणि कारण की त्या उन्हामध्ये माणूस मरतोय तर कोंबड्या तर चिल्लर आहे असं. हे दरवाजा हे आतमध्ये जर बघितलं तुम्ही, हे 30 बाय 100चं शेड, हे आपले पक्षी. एक विशेष हे पक्षी मी 100 कोंबड्या आणल्या होत्या पूर्ण आजूबाजूच्या खेड्या गावातून, एकदम ओळखीच्या ठिकाणातून, की आपला प्युअर गावठी गावरान करायचं तिथं त्याच्यामुळे. आणि त्यानंतर 100 कोंबड्यापासून हे जे आपल्याला 3000पर्यंत झालेले आहे, त्यातून एकही पिल्लू आपण बाहेरून घेतलं नाही, आपण स्वतः ते बनवलेलं आहे. आणि हे प्युअर ओरिजिनल गावरान तुम्ही पाहताल, हे आपण बसण्यासाठी त्यांना असे शिड्या केल्यात, कारण की रात्रीच्याला एकही कोंबडी खाली थांबत नाही. ह्या शिड्या केलेल्या आहेत आणि या शिड्यानंतर त्या चढायला दोन्ही साईडनी केल्या, त्या दोन्ही साईडनी अशा शिड्या केलेल्या आहेत. आणि त्या दोन्ही साईड ह्या शिड्या केल्यानंतर आता सध्या एवढं वारं सुटलेलं आहे, हे चवळच वरी चाललेलं आहे, वाजत आहे हे झाड, कारण की अजून 2 महिन्यानंतर हे आपल्याला शेवग्यामध्ये ह्या सोडायचं. ते बघा हे पक्षी, त्यांना असे भांडे ठेवलेले आहेत. 30 कोंबड्याच्या मागे एक पाण्याचं भांड आणि एक खाद्याचं भांड असं. आणि यांना बसवण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अशा शिड्या तयार केल्या. आणि शिड्या तयार केल्यानंतर पलीकडच्या साईडनी त्यांना आपण 2 ब्रँच बनवलेले, म्हणजे वरीही पक्षी बसू शकतो आणि त्याच्या खालीही बसू शकतो. आता हे परत वरी ताणून बांधायचं राहिलेलं आहे. आणि हे वरचा जो बांबू घेतलेला आहे तो वरी जर कोंबडी बसली तर त्याचे विष्ठा त्या खालच्या कोंबडी पडू नये, असं वेगवेगळ्या दिशेने असं आपण त्याचं केलेलं आहे. हे तुम्ही बघत असताल, कारण की वरच्या कोंबड्याची विष्ठा ही खालच्या कोंबड्यावर पडणार नाही चुकून, असं उंच. आणि सगळ्या कोंबड्या ह्या वरी बसतात. हे सध्या आता तुम्हाला ह्या काही व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतील ह्या कोंबड्या आता काय सध्या वारं एवढं चालू आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण की सध्या अवकाळी पाऊस चालू आहे. हे असं पूर्ण त्या वरीचा कोंबड्या चाललेलं आहे. आणि याच्यामध्ये वरी काय केलेलं आहे, आपण इन्व्हर्टरचे पॉईंट दिलेले ते आला लाईटला, की हे बल्ब, आणि त्याच्यामध्ये काही पॉईंट सोडलेत की आपल्या थंडीमध्ये त्याच्यामध्ये आपण हे या ठिकाणी आपण फोकस लावणार आहे, आणि जेणेकरून थंडीमध्ये ह्यांना जास्त थंडी वाजणार नाही. हे बघा अशा वरी जाऊन बसतात कोंबड्या, कारण की तुम्हाला माहिती आहे गावरान कोंबड्या चुकूनही खाली थांबत नाही, त्या पूर्ण वरी बसतात. आणि त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ऑनलाईनसाठी हा कॅमेरा लावलेला आहे, कारण की आपण 24 तास ह्या कॅमेरावर, हा फिरता कॅमेरा आहे, हा कलर कॅमेरा आहे, हा पूर्ण बाजूने फिरतो. एक कॅमेऱ्यामध्ये पूर्ण आपलं हे 30 बाय 100चं शेड कव्हर होतं. आणि सध्या जागा उपलब्ध नसल्यामुळं यांचं जे खाद्य आहे फिनिशर, कारण की कोंबड्या अंड्यावरच्या नाही येत अजून, आता एक महिन्यामध्ये बऱ्याचशा कोंबड्याच्यावर अंड्यावरच्या नाही, त्यामुळे आपण हे खाद्यचे गोण्या इथं ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर इन्व्हर्टर बॅटरीची सुद्धा व्यवस्था आपण इथं केलेली की जेणेकरून हे अवकाळी पावसामुळे लाईट गेली तर प्रॉब्लेम येणार नाही. हे पहा तुम्ही, हे अशा कोंबड्या इथं अशा आराम बसलेल्या आहेत आणि वरी. आता सध्या त्या रात्री जर बघितलं सगळे अशा वरी बसतात की सेकंड नंबर, आणि जे उंच आहे त्या ठिकाणी ही अशी कोंबडी बसते, ही वरची तुम्हाला दिसते, ही अशी बसते. म्हणजे खालची एक आहे, वरची एक आहे, म्हणजे वरच्याची विष्ठा खाली येत नाही आणि खालची विष्ठा डायरेक्ट जमिनीवर. ते अशा फिरतात. असं 30 बाय 100 शेडचं नियोजन केलेलं आहे. माझ्या माहितीनुसार यामध्ये बऱ्यापैकी 5-6 हजार कोंबड्या सहज बसू शकतात असं त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि याची हाईट मी बऱ्यापैकी 5.5-6 फूट ठेवलेली की जेणेकरून आपल्याला इथून खालून चालता येतं. आता याच्यामध्ये फुल्ली ऑटोमॅटिक पाणीची व्यवस्था करणार आहे की जेणेकरून पाणी संपलं की याच्यामध्ये हे पाण्याचे भांडे ऑटोमॅटिक भरत जाणार, असं हे नियोजन. आता याच्या बाजूला एक थोडे मी 4 कप्पे केलेले आहेत. हे जे कप्पा आहे हा कप्पा एक केलेला आहे मी. त्या कप्प्यामध्ये आता जे वरच्या जुन्या शेड आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या मी पॅरेंट स्टॉक आणि लहान कोंबड्या आहेत 1 महिन्याच्या खालच्या, त्या वरच्या 3 शेडमध्ये जुन्या शेडमध्ये तिथं ठेवल्या. आता तिथं अलीकडे मी शिफ्टिंग करणार आहे. आता बघा, हे असल्या वातावरणामध्ये हे कोंबडे किती भांडणं करतात, मस्त मजा घेतात. वरचे जे 3 शेड आहेत त्या शेडमधून पॅरेंट स्टॉक वरीच राहणार आहे. 200 कोंबड्या आहेत की ज्याचे अंडे आपल्याला चांगले अंडे, क्वालिटीचे अंडे आपण मिळतो आणि त्यातून आपण हे पिल्ले तयार करतो. कोंबडीच्या खाली बसवतो. काही SM incubator म्हणून सागर माळी सर आहेत, त्यांच्या मशीनद्वारे बी आपण काही अंडे चे पिल्ले काढतो. कारण की आपण गॅरंटी देतो की एकही कोंबडीचं पिल्लू हे गावरान नसेल तर आपण त्यांना 1 लाख रुपयाचं बक्षीस देऊ. कारण की त्यातून एकही पिल्लू आपण बाहेरून कोणाकडून विकत घेतलेलं नाहीये किंवा कोणाच्या विश्वासावर आपण आणलेलं नाहीये. त्यामुळे आपला उद्देश हाच आहे की जे सध्या चालू आहे पोल्ट्रीचं खाद्य किंवा पोल्ट्रीचं जे चालू आहे पांढऱ्या कोंबड्या, त्याच्या कोंबड्याचे मांस खाऊन जे वेगवेगळे आजार होतात काहींना, कारण की जी कोंबडी स्वतःचं वजन स्वतः पेलू शकत नाही ती दुसऱ्याला एनर्जी काय देणार, वेगवेगळे रोग देणार. कारण की पोल्ट्रीच्या कोंबड्या आपल्याला पायाने बाजूला सरकावं लागतात आणि चलत जावं लागतं पुढं. पण ह्या कोंबड्या तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघा, मी ह्यांच्यावर दुपारी पाणी शिंपडलं फवाऱ्याने, तशा पक्षासारख्या उडत होत्या, एवढ्या चपळ. आणि ह्यांचं मांस खाल्लं तर निश्चितच आपल्यावर सुद्धा किती एनर्जी. तुम्हाला हा व्हिडिओमध्ये मी दाखवत होतो, याच्यामध्ये मी 4 कंपार्टमेंट केलेले आहेत ह्या शेडमध्ये वेगवेगळे. अच्छा, याच्यामध्ये उद्या मी 1 ते 15 दिवसाचं कंपार्टमेंट हा असेल, याच्यामध्ये 1 ते 15 दिवसाचे पिल्ले येणार, याच्यामध्ये 15 ते 1 महिन्याचे पिल्ले येणार. आणि याच्यामध्ये जे आजारी पक्षी आहेत की ज्यांना वेगवेगळे आजार झाले किंवा कमकुवत असतील किंवा ते अशक्त झाले असतील की आपल्याला वाटलं की ह्यांना आजार झाला काहीतरी, तर आपण ते पक्षी त्याच्यात ठेवणार, एक 15 दिवसाचे याच्यामध्ये आणि 1 महिन्याचे याच्यामध्ये. आणि यांना सेपरेट आपण ब्रोडिंगसाठी वेगवेगळं असं खाली लाईटीचं कनेक्शन घेतलेले आहे. आणि ह्या पलीकडच्या साईडला उकंडा केलेला आहे मोठा, मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला, पण त्या उकंड्यामध्ये आपण सध्या तरी सोडू शकत नाही. जोपर्यंत हे शेवगा आपल्या खांद्याच्या वर येत नाही तोपर्यंत मला कोंबड्या इकडं शेतामध्ये पाठवता येणार नाहीत. हे असं हे शेड बनवलेलं आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं थोडं थोडं कसं बनवणार आहे काय, कारण की वरी नेट टाकले, त्याच्यानंतर ताडपत्री टाकली, त्याच्यानंतर नेट टाकलं, असं 3 लेअरमध्ये आलेलं आहे. कारण की गावरान कोंबड्याचं करायचं असेल तर आपल्याला 6-7 महिने एक रुपये भेटत नाही, आपल्याला पैसे स्वतः खर्च करावे लागतात, पण नंतर आपल्याला 2 रुपये नक्की मिळतात. आणि याला पट्टी नसते कोणाच्या हाताखाली, ए यार आमचे कोंबडे घेना, अरे विकना, घेऊन जाना, त्यांना लय खाद्य लागलं, ह्याची गरज. कारण की ह्या कोंबड्याचे मालक आपण स्वतः असतो. मी सांगणार की माझं कोंबडं हे जे विकायचं एवढ्याला देणार, ही कोंबडी एवढ्याला देणार, पिल्लू एवढ्याला देणार, ह्याचा मालक मी आहे, ह्याला दुसरं कोणी भाव ठरवणार नाही. आता हे बघा, की स्वतः कोंबडी काढून काढलेले हे कोंबडी केवढ्याला झाले. असं जर कोंबडं जर म्हणलं तर 700-800 रुपयाला सहज कोणी घेईल ना, काय नाही तर आपल्याला जायचं वेगवेगळ्या जे डीलर्स असतात काही 7-8-10 जणांचे त्यांचे वैयक्तिक स्वतःचे त्यांनी मालकी बनवलेली की आम्ही म्हणजेच कुक्कुटपालन, आम्ही म्हणजेच चिकनचे मालक. पण तसं नाही, आपल्याला प्रत्येकाला आपला स्वतःला मालक व्हायचं, प्रत्येकाला स्वतःच्या म्हणण्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे आपल्याला हा माल विकायचा आहे आणि स्वतः मालक होण्यामध्ये वेगळीच मजा. ही बघा कोंबडी, असे ह्या गावरान कोंबड्या अशा उकरून स्वतः खातात. बघा किती भारी ना हे एकदम. हा कोंबडा एवढा मोठा कोंबडा आहे, स्वतः बघा कसं खातो. आता तुम्ही सांगा, हे कोंबडा ज्यावेळेस कुणी माझ्याकडे विकत न्यायला यावी त्यावेळेस मी काय होईल, एवढ्याला घ्यायचं असलं तेवढ्याला घे. जर ह्याला जर एखादा पट्टीवाला येणार, काही लोक आहेत ठराविक, तुम्हाला एवढ्याला द्यायचं असलं तेवढ्याला, कारण ते आपल्याकडून नेतात 130, 140, 50, 200, 250, 300ला आणि विकतात 1000, 1100, 1200. मग आपण का मालक व्हायचं नाही? आपण बी जीवनामध्ये मालक व्हायला पाहिजे ना. कवार दुसऱ्या म्हणण्याप्रमाणे आपण बिझनेस करायचा. त्या दृष्टिकोनातून मी हा व्यवसायामध्ये आलेलो आहे. आम्हाला जास्त नाही, मला फक्त 200 उद्योजक तयार करायचे आहेत महाराष्ट्रामधले. त्यांच्याकडून आपण कोणतं कमिशन घेणार नाहीत किंवा काही नाही, पण अशा प्रत्येकाकडं कोंबड्या असायला पाहिजे. आणि मी किती देणार आहे? फक्त 500 कोंबड्यापासून मी सुरुवात करणार आहे. आणि महिन्याला मी फक्त 2000 कोंबड्या देणार आहे, फक्त 2000 कोंबड्या किंवा त्याचे पिल्ले. त्याच्यापेक्षा जास्त मी देऊ शकत नाही, कारण की गावरान करायचं असेल तर याच्यापेक्षा आपल्याला जास्त देता येत नाही, कारण की अजून 2 महिन्याची पुढची बुकिंग माझी झालेली आहे आणि त्यांना प्रत्येकाला मी 500 500च दिलेले आहे. तर मी सांगतो तुम्ही आधी 500 न्या, अनुभव घ्या, कारण की माझे एक मित्र आहेत, त्यांनी एकदमच एक जणाकडून 2000 पिल्ले आणले. आणि तुम्हाला खोटं वाटेल तर 2000मध्ये फक्त 10 जण 10 पिल्ले शिल्लक राहिले हो. कारण की आपल्याला ते शिकायला बी पाहिजे ब्रूडिंग काय असते काय नाही. नाही तर आणायचं आहे आपल्याकडे 2 रुपये, मस्त मोठा बंगला हे बांधायचं, शेड बांधायचं, आणायचं, पण काय उपयोग आहे? ते आपल्याला सांभाळता बी आले पाहिजे ना. त्यासाठी एकदमच श्रीमंत व्हायचं नाही, दुसऱ्यासारखे आपल्याला एकदमच कोटीवर पैसे नाही कमवायचे. आपल्याला जे 40-50 हजार रुपये रोज आहे, महिना आहे, तो आपण घरी स्वतः कमवायचा, दुसरा कोण आपल्याला घ्यायचा नाही. दुसऱ्याकडे आपण जर गेलो तर 10-12 हजार रुपये आपल्याला महिना मिळतो, मरमर करावं लागतो. तो बी आपण एवढं काम करून बी असं दाखवतो की त्याच्यामुळं आपल्याला जीवन जगता येतं, पण तसं नाही. आपल्याला जर मेहनत जर केली तर आपल्यालाही चांगल्या प्रकारे जीवन जगता येतं. असं हे 10 बाय 100चं शेडचं उपयोग मी तुम्हाला केलेला आहे. मधले काही व्हिडिओ शेवटी शेवटी मला तुम्हाला टाकता नाही आले, शेवटचं बांधकाम चालू असताना, कारण की माणूस एवढं परेशान होतं, कारण की माझे दुसरे बी बिझनेस आहेत बऱ्यापैकी, कारण की पुन्हा मला वर्षातून 2-2.5 महिने बाहेरच्या देशात जाऊन राहावं लागतं आणि काही डॉक्टर बी विद्यार्थी करावे लागतात. हे बघा ह्यांचे भांडण, असं मस्त वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये असे मस्त भांडणं करतात. ह्यांची फायटिंग बघायला तर लय भारी, साऊथ पिक्चरपेक्षा भारी वाटतं. हे पकड असे वेगवेगळे करतात, उलटे करतात आणि त्या उलट्या पकडामधून हे भांडणं करीत राहतात. कारण की मी एवढे बिझनेस केले, अजून सगळे चालू आहेत माझे, त्याच्यात 2 रुपये चांगले मिळतात, ह्याच्यात अजून पैसा नाही मिळाला, सगळे अजून इन्व्हेस्टमेंटच आहे माझी. पण ह्याच्यामधला आनंद आहे ना खूप भारी, म्हणजे तो शब्दातही सांगता येणार नाही असा आनंद आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओ माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की आपण मेहनत जर केली, त्याला आपण मनापासून त्याला मेहनतीला जीव लावला तर आपण यशस्वी होतो. हा, आपण लगेच श्रीमंत होणार नाही, लगेच आपल्याला कोटीवर पैसा मिळणार नाही, परंतु आनंद मिळून आपल्याला बऱ्यापैकी 10 रुपये चांगले मिळणार. तर मित्रांनो मला सांगा हा शेड कसा झालाय, स्वस्तात आहे, चांगला आहे. याचा हिशोबाचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला टाकणार आहे, कारण की अजून याचा हिशोब कमी केलेला नाही, पण याची व्यवस्था बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे करण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि कोंबड्याही खुश आहेत असल्या वातावरणामध्ये. आणि हे बगीचा जो झालेला आहे, आतापासूनच आमचे बीडमधील जेवढे काही प्रतिष्ठित लोक आहेत ते पाहायला येत आहेत की अरे यार एवढं भारी, कारण की पूर्ण बगीचा, सगळ्या फळांच्या झाडांचा बगीचा अजून कुठं नाहीये. मी हे बगीचा कसा लावलेला आहे, त्यात कोणकोणते फळांची झाडं लावलेली आहेत, ते केवढ्याले आलेले आहेत, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकतो आणि निश्चितच तुम्हाला तो आवडेल. आणि माझ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सत्य असणार आहेत, एकही डुप्लिकेट गोष्ट असणार नाही, खरी असणार आहे. माझा लॉस झाला तर मी लॉस झाला म्हणेन, आनंद भेटला तर आनंद भेटला म्हणेन, दुःख झालं तर दुःख झालं म्हणेन, आणि नफा झाला तर किती झाला हे बी खरं सांगेन. तर हे माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, ते मित्रांना शेअर करा. तुमचे उद्योजक असतील, मामांचा मुलगा असेल, चुलत भाऊ असेल गावाकडं, किंवा चुलता असेल, किंवा आपला कोणी असेल की जो आपल्यापेक्षा पैशाने महाग राहिलेला आहे. आपण श्रीमंत होत चाललेलो पण तो अजून गरीब आहे. आणि तुमच्याकडे गावाकडे जर शेती असेल, मी जसं उपयोग केला माझ्या भावांचा की त्यांनाही 2 रुपये मिळतात, आपली शेती चांगली होते आणि एक जो भावकीपणा जो आपल्या मनामध्ये असतो तो होई निघून जातो आणि एक आधार आपल्याला राहतो, त्यांना बी आधार लागतो. आणि जीवनामध्ये नाहीतर काय बरं, काय ह्याच्यापेक्षा मी एवढं कमवलं आणि तेवढं कमवलं. जर राजा पुढे चालला आणि राजाच्या पाठीमागं प्रजाच नसेल तर राजाला महत्त्व नाही. त्यामुळं आपण श्रीमंत होत असताना जर आपल्या पाठीमागं आपले जर भाऊ असतील, मग ते चुलत असतील, मावस असतील, कुणी असेल, तर त्या राजाला महत्त्व आहे. त्याप्रमाणे जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही तुमच्या भावांना अशा वेगवेगळ्या व्यवसाय माध्यमातून तुमच्या सोबत आणू शकता, तुमच्या मांडीला मांडीला घालून बसण्याची त्यांच्यामध्ये योग्यता आणू शकतात. आणि जी भावकी पण आहे खेडेगावामध्ये आपण गेल्यानंतर लय आला आता 2 रुपये आले तर लय हे करतोय ते करतोय, तर आपण बी गावाकडे गेलो आपल्यालाही आपुलकी असली पाहिजे, कारण की आपणही याच्यातून आपला पैसाही मिळतो ना. बरं, आपण भावांना मदत करतोय मान्य आहे, पण त्यालाही 2 रुपये राहतात आणि आपल्यालाही 2 रुपये राहतात. आता ही जी जमीन होती ही पडीक होती, माझे चुलते हे फक्त बटाईने करायचे, फक्त म्हणजे ठोक्याने 8 का 9 हजार रुपये द्यायचे वर्षाला आम्हाला हे 2-3 शेताचे. आता तुम्ही सांगा, एवढे मी एवढं भारी भारी बनवलंय सगळं या फळबागातून आणि त्याच्यातूनच माझं उत्पन्न हे लाखावर जाणार आहे महिन्याला. काय मग त्या 9,000 8,000 कुठं, लाखो रुपये उत्पन्न कुठं, हे कोणामुळं झालं? माझ्या भावांमुळं गावातील. तर तुम्ही सुद्धा ते करू शकता. त्यामुळं ह्या चॅनलला तुम्ही निश्चितच लाईक करत जा, शेअर करत जा आणि जे सबस्क्राईबचे बटन आहे आयकॉन ते तुम्ही दाबत जा, की जेवढे करून की माझे जे व्हिडिओ असतात किंवा माझे जे विचार आहेत ते वेगळे आहेत, दुसऱ्यांपेक्षा वेगळे आहेत, पण निश्चितच व्यावहारिक आहेत, चांगले आहेत. कारण की मी रशियासारखे देश, किर्गिस्तान, कझाकिस्तान असे सारखे देश फिरून आलेलो आहे. तिकडचं मी जीवन जगण्याची पद्धत बघितलेली आहे. तिकडे पैशाला महत्त्वच देत नाही तो, जीवन जगण्याला आनंदाला महत्त्व देतात. आणि आपण आपल्या पिढीसाठी आपल्या 4-5 पिढ्या जगतील एवढं कमवण्याच्या नादात आपले जवळचे यांना आपण विसरून जातो. कारण की तुमचे भाऊ, चुलत भाऊ, मावस भाऊ, चुलती, चुलता कुणीही असो, त्यांच्यासाठी जर आपण थोडंफार काय अशा बिझनेसच्या माध्यमातून केलं आणि त्याच्यातून जर आपल्याला फायदा झाला आणि त्यांनाही फायदा झाला तर जीवन सार्थक झालं असं तरी मला वाटतं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बंद करतो. निश्चितच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करताल, सबस्क्राईब करताल आणि शेअरसुद्धा करताल. धन्यवाद.